बघा, अशी टमाट्याची चटणी केली आहे. कशी वाटली टमाट्याची चटणी? या टमाट्याची चटणी खायला. डाळ, कांदा, टमाटर. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याला. सगळ्याला गुड मॉर्निंग. <clears throat> सगळ्याचं चहा पाणी, नाश्ता पाणी झालं असेल तर आता चहा नाही करणार मी, डायरेक्ट थोडी टमाट्याची चटणीच करतो, काहीतरी दोन टमाटे असली तर. आणि सगळ्याचं चहा पाणी झालं असेल. आणि सकाळ धरणं कपडे एवढे धुवून टाकले, तेवढे मोठे कपडे होती, एवढ्या पॅन्टी, एवढे कपडे धुवून टाकलेत सगळी. आणि म्हणलं परत आंघोळ करावी मग. दोन बादले कपडे होते, धुवून टाकली. भाभीने केली भाकरी. भाजीला काय आहे बघतो, दोन तांब्या पडला खाली. टमाटे होते दोन, त्याची टमाट्याची चटणी करणार, कांदा कापून. आषाढ महिना संपला, आता आजपासून श्रावण लागला. श्रावण महिन्याच्या तुम्हाला सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो महादेवाच्या चरणी तुमच्यासाठीच प्रार्थना असेल, माझ्या फॅमिलीसाठी. तर सगळे नॉनव्हेजचे कपडे ही सगळी धुवून काढली. म्हणलं आता इथून पुढं महिना महिना चांगला लागल्यामुळं सगळं स्वच्छ झालं, घर पुसून काढलं, कपडे धुले, मग आंघोळ केली. 2-4 दिवस तिकडे गुरुचीकडेच होतो. गुरुच्या घरचा कार्यक्रम होता, परत त्यांनी दुसऱ्या कार्यक्रमाला नेलं 2-3 ठिकाणी, त्याच्यामुळं तिकडंच होतो 2 दिवस. 2 दिवस कसं, सोमवार गेलो, मंगळवार, बुधवार आणि काल गुरुवारी आले. भाकरी केली भाभीनं, भाभी म्हणा आमच्या त्या वहिनीनं, शेजारी राहते तिथं. म्हणलं नका अपघात बसते भाकर, पण टमाटे आहेत दोन, टमाटे चटणी आमच्या भावाला लय आवडायची. टमाटे चटणी करताना आमच्या भावाला लय आठव व्हायचा.
मग जायचंय लांब, परत मग पोटाला लय ते हे बसावं लागतं पिळं घालीत. त्याच्यापेक्षा म्हणलं आपलं इथून आता जायचं म्हणलं की दोन घास का होईना पण खाऊन जायचं घरनं. लांब बारामतीपाशी जायचं या, आज बी जायचंय, पुन्हा रविवारी बी जायचंय. आणि त्या ताईच्या आसराच्या सवास नाहीत, त्यांनी बोलवलं तिकडं आज. रविवारी आहे दुसरंच काम. कांदा भाजायला टाकलाय, तेल टाकतो थोडं. टमाटे आहे ते दोन टमाटे, थोडी काय मुगाची नाही तर मटकीची डाळ टाकावं लागेल. काल आमच्या गुरुला माझ्या हातची पनीरची भाजी खायची होती म्हणून करायला लावली होती. मित्रांनो, कशी झाली ती रेसिपी? लय जीव दमला बा, ही लय कपडे बिले होती धुवायची.
या ये की ताई, चहा करू का? का ग?
भाजीला आता करायला लागेल, करून दे.
हा, केला असता की थोडा.
लग्न.
कोराच आहे आमच्यात.
कोराच नसतं. आम्ही कोराच पित.
होय, किती दूध होत? हा.
आता दूध का ना चांगली नसते ते का नाही. मध्ये म्हशीचं मिळालंच. वर्ष होऊन गेलं आणि कोराच पित.
ते आंघोळ केली, कपडे बिले धुवायची होती त्या आलेले देवदेवात इकुंड तिकुंड.
ते का नाही, ते जर्सी नाही पिवत.
नाही, आम्हाला बी कोराच प्यायची सवय आहे.
ते 2 दिवस पिलो आणि तिसऱ्या दिवस तर दूध ते ओतून दिलं. बंदच केलं.
सवा गेले का कामाला?
कुठले जेवत होते. आता किती वाजले?
आता 9, 9:30 वाजले असतील.
मळ्यात जायचं ते.
काय काम आहे का?
तिथं ऊस लावायचं.
तुम्ही तुमच्या रानात?
हम्म.
कोणाच्या दत्ताच्यात?
हा.
कालवणाला बी काय नाही, ते बटाटे बी खावा नाही.
सारं बरं, पण कालवणाचं थोडं.
लय पंचायत पडत. दोन टमाटी होती, ती करावं म्हणलं आता. भाभी म्हणल्या तू भाकर करते एक तुमच्या नावाची, मग पीठ नेऊन देतो, मग केली.
केली.
जायचे मला बाहेर, पण म्हणलं खाऊनच जावं.
होय की.
काय होते ते गोळ्या आहेत त्या, लय पिताचा लय त्रास आहे मला.
नाही, नाही, काय.
बाहेर गेले की मग खा म्हणते ती, पण वाटतं लगेच कुठं खावं, खा म्हणलं की. दुसरं निवांत उशिरा खातात ते भाकर. किती दूध अन ताकन पहिलं तुमच्यात. काय करायचं?
टाकतर मी सारं वाटून टाकायचं.
आणि म्हैस बी दूध लय द्यायची हो.
3-3.5 लिटर दूध.
लय दूध द्यायची म्हैस.
बाया म्हणायचं कोणी कोणी म्हशीला पाजावं म्हणलं.
आणि कोणी कोणी तर हे करायचं उलट, दूध न्यायची इकाय तर ताक इकत होती उलट.
हो.
आहे ना?
मला आका सुद्धा म्हणली, आका म्हणली.
तुमच्या आका?
पाटलाच.
हा.
मला एखाद देत एखाद
हा, इकत मग इकायची म्हण.
एखाद देत जा म्हणायची मला.
10 रुपये लिटर नका काय.
असं.
आपण नाही कवा पाच पैसे घेतले नाही.
पण खाल्लेले लोक नाव तर घेते ती का?
नाव घेतं ते हे किरायचं बाय आहे.
हा.
खाली माझ्यात माळवं आलं म्हणजे आणून दे.
हा.
बोलते ते होय लय खाल्लं पण. आणि हे नागाची आहे, तुम्ही लय हे केलं व माझ्यात वांगे हे आली म्हणजे बोलून धावतो ते कवाय होत एक बी दावीत नाही.
फक्त त्याच्यावर आता येते ती काय पैसे दिल्यावर काय बी येते का?
आपण मग कोणाचे असं करीत ते म्हणलं तरी पण नाही.
त्यांच्या मनात द्यायचं असतं द्या, नको म्हणायचं नाही, द्या बी म्हणायचं नाही.
या नागाच्या आईला बी मी असं मला म्हणजे हेच मला म्हणजे म्हणजे मिरच्या झाडाला वाळवून दिलं ते लाल पडले ते तोड बी आणली.
हम्म. हम्म.
तिची तीन पायली पाटी होय होते लोक असं भरून पडले गवत काढून तो टाकून मोडून तो नागाची आई.
हा. कुणी? हम्म हम्म.
म्हणले घे, मी म्हणले न्या तुला काय वाटून द्यायचं ते आणलं नाही म्हणलं न्या तसं.
बघ.
न्याच तसं.
अगं आम्ही तर एकदा सरवा याचायला आलतो. काय ठसका लागला.
म्हणलं बोलतो ते म्हणलं खाते तरी.
नवा एकदा आम्ही सरवा यायचो, किती मोठं गावात सरवा तरी असला होता. सोमा ती आका होती सरड्याची दसरथ अण्णाची मालकी.
हा. निंबळाला मिरच्या तसाच राहिला गेला कवा तर नाच झाला खाते तर म्हणलं.
मग काय येतं.
आणि गव्हाच तर वेचलं मग 4 दिवस इकली मीच जोडाचा राहिला अलीकड.
हम्म.
मग आता हे कुठं तर जायचं होतं म्हणलं काय जनावर नाचलं म्हणजे वाटलं.
होय की.
म्हणून पण लक्ष बाजूला म्हणलं सर्व येच आणि घेऊन ये तसंच कुंडलाची आई. तिने येचलं पाहिले तर घरी गट्टूड घेऊन आली.
हा लक्षात.
म्हणजे एक ताई घे म्हणली बघ.
काय पहिले माणसं इमानदारीच होती ग.
मी म्हणलं तुला तसंच न्याजा म्हणलं, तुला माझी पत्र आणायची गरज आहे का? पण लय दिसला पण घेतलं नाही बाबा.
होय की मग एकदा तोंडात ना गेले गेलाय गेला.
हम्म. आता हे माझ्या पालकाची बाकी डॉक्टर न्यायची बे पडलेलं सारे बाय मला नाही माहिती होता गटोड बांधून न्यायची.
हम्म.
एखादी नाही घेतलं तिला घ्यायला लावायचं. एक भाकर जास्त कमी न्यायची बाया असली म्हणजे.
होय की मग.
कालवून न्यायचं, कोणी असलं नसलं त्याला द्यायचं.
काय ना आता काय नाही पाहिजे नाही काय नाही. कोणाच कोणाला विश्वास सुद्धा नाही आता.
चल रानात जायचं ते.
कोण? हो हो.
केलं मग त्याला नेमकं कुठं.
असाच का तुटला की इसर टाकला वैसा त्याला ते.
घर उघडीच असते ते.
झाली टमाट्याची चटणी मित्रांनो. ताई आली आमच्या शेजारची, आमच्या आईची मैत्रीण मुंबईला. आई आली नाही का म्हणत होते अजून, म्हणजे नाही आला अजून. टमाट्याची चटणी केली तर आमच्या भावाला लई आवडायची टमाट्याची चटणी. असं कूट टाकायचं त्याच्यात. कूट टाकले आता ह्यात. संपला आता कूट बी लय दिवस झाले. थोडंसं राहिलं आता. कांदा कांदा आणावं लागतं शेंगदाणे. झाली टमाटे चटणी. आता जायचं म्हणलं बाहेर, आता दोन घास खाऊन गेलेलं बरं. पुन्हा एकदा गेलं का नाही बाहेर इळाने मला अन्न पाणी मिळत नाही, पोटा पाण्यासाठी फिरावं लागतंय. आणि <clears throat> फिरल्याशिवाय तर आपल्याला कोण देणार नाही. तर मित्रांनो, कशी झाली टमाट्याची चटणी, कोणाकोणाला आवडते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर योगेश भाऊचे व्हिडिओ आवडत असतील तर एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, अशी टमाट्याची चटणी ओके झाली आहे. आता गॅस बंद करून झाकून ठेवायची थोड्या वेळ ह्याला. भाकर केली भाभीनं. चला मग मित्रांनो, झाली टमाट्याची चटणी. व्हिडिओ कसा वाटला सगळ्याला? परत एकदा श्रावण महिना तुम्हाला शुभ चांगला जावो हीच शंकर महादेव चरणी प्रार्थना असेल. <clears throat> चला मग, श्रावण महिन्यात कुठल्या कुठल्या देवाला जातात लोक. मला पण सावताड्याला यावं वाटते. तिकडच्या भागातलं कोण असेल तर सांगा योगेश भाऊ. मला काही माहीत नाही बरं का, मी तिकडं कधी आलेलो नाही. तर बघू कुठं गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच काढेन. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.